स्वामी समर्थ यांचा एक अत्यंत प्रभावी आणि सत्य घटनेवर आधारित भक्ताचा अनुभव. मनाला अस्सल स्वामींची उपस्थिती जाणवेल असा. भक्ताचा सत्य अनुभव, स्वामींचा स्पर्श आणि अशक्याचे शक्य होणे. सोलापुरातील एक कुटुंब अनेक वर्षांपासून स्वामी समर्थांचे परमभक्त होते. घरातील मोठा मुलगा अमोल अचानक गंभीर आजारी पडला. डॉक्टरांनी सांगितले की त्याचे फुफ्फुसे कमजोर झाली आहेत आणि त्याला तातडीने मोठ्या शहरात उपचाराला न्यायला हवे. घरात फार पैसे नव्हते. आई रडत होती, वडील चिंतेने थरथरत होते. अमोल मात्र खिडकीतून स्वामींचा फोटो पाहत म्हणाला, "स्वामी माझे डॉक्टर आहेत, मला तेच सावरतील." त्या रात्री अमोलची तब्येत आणखी खालावली. डॉक्टर म्हणाले, "रात्रीची वेळ कठीण आहे, देवावर विश्वास ठेवा." आई अमोलच्या शेजारी बसली. हातात स्वामींची माळ, ओठावर सतत नाम, जय स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ. मध्यरात्री अचानक अमोलला जाणवले की त्याच्या खोलीत मंद प्रकाश पसरला. दिसायला एक उंच, सावळ्या वर्णाचा महान संन्यासी त्याच्याजवळ येऊन उभा होता. त्यांनी त्याच्या छातीवर हलकेच हात ठेवला आणि म्हणाले, "भिवू नकोस, अजून तुझं काम बाकी आहे." अमोलला त्या हातातून गरम ऊब जाणवली, जणू ज्योत अंगावर ठेवली, पण जळणारी नाही, फक्त शक्ती देणारी. त्याचा श्वास मोकळा वाटू लागला, वेदना कमी झाल्या, डोळे हलके झाले. तो क्षणभरात गाढ झोपेत गेला. सकाळी डॉक्टर तपासणीला आले आणि आश्चर्याने म्हणाले, "हा बदल कसा? फुफ्फुसाची शक्ती रातोरात 40% वाढली आहे. हे वैद्यकीयदृष्ट्या अशक्य आहे." आई-वडील चकित झाले. अमोल उठून म्हणाला, "काल स्वामी आले होते. त्यांनी माझ्या छातीवर हात ठेवला." डॉक्टरांनीही नम्रपणे म्हणाले, "देवाची कृपा असेल तर विज्ञानही नतमस्तक होते." काही दिवसांत अमोल पूर्णपणे बरा झाला. कुटुंबाने अक्कलकोटला जाऊन स्वामींच्या समाधीवर नमस्कार केला. त्या क्षणी अमोलच्या मनात एक आवाज घुमला, "अगदी शेवटच्या वेळी पिळून पाहतो आम्ही भक्ताला, पण हात कधीच सोडत नाही." त्या दिवसापासून ते संपूर्ण कुटुंब दररोज म्हणते, जिथे आशा संपते तिथून स्वामींची कृपा सुरू होते.